राजीनामे होतील असं संजय राऊतांना वाटतंय वारंवार त्याबद्दल ते बोलता येईल संजय राऊतांना चार मंत्र्यांची राजीनामे आता संजय राऊतांना भविष्य कळतंय असं मला वाटतं पण ते भविष्य ते पोपट चिट्टी काढतो तसं असावं

ते काय म्हणतात घडामोडी काय घडतील तर काही लोक शिवसेनेत येतील शिंदे येतील काही लोक अन्य पक्षामध्ये जातील या घडामोडी सातत्यानं चालू आहेत त्यामुळे घडामोडीवर त्यांचं काही लक्ष असते आता कोण आहे का आहे का आहे का असं असतं आंदोलन सुरू आहे संघटने राजीनाम्याची मागणी मुळातच ती सगळी परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आता माननीय कृषी मंत्र्याचं स्टेटमेंटही आपण बघितलेलं आहे आणि आपण त्यांचं म्हणणं खरं मानून आपण जरी विचार केला तरी आपल्याला माहिती आहे की आता आताही माझा मोबाईल उघडला तरी ॲड येते आणि रमी ॲड येते गोष्टी होत असतात तेव्हा आपण त्याला फार किती हे द्यावं प्रत्येकाचा विषय आहे परंतु मी हे सांगेन की लोकप्रतिनिधीला खाजगी जीवन नसतं त्यामुळे त्यांनी प्रत्येक क्षण प्रत्येक वेळी आपण व्यतीत केला पाहिजे हे यातून मात्र शिकण्यासारखं कर्मचाऱ्याचं टेंडरसाठी पैसे घेतल्यामुळे रेकॉर्डिंग व्हायरल झालं होतं अर्ज पंत झालं होतं अधिकाऱ्यांवर त्या कारवाई करणार का मंडपाचा ठेका देतो म्हणून पैसे व्यवस्थापन मला माहिती नाही मी माहिती देऊन सांगतो हा विधानसभेत चर्चा झाली मला आताच मी खरंच माहिती नाही म्हणजे मला मी कुठल्या विषयाला बघायला देत नाही तुम्हाला माहिती आहे पण मला समजलं ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळी काही वाढताना दिसते काल एका हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि सी एम साहेब बराच वेळ होते संजय राऊतही म्हणतात अशा भेटी चालत असतात वगैरे काय खरंच काही वेगळ्या घडामोडी आहेत का आता वेगळ्या घडामोडी आहेत किंवा नाहीत हे सांगणे इतपत अधिकारी मला नाही ते सांगणे इतपत माझी राजकीय उंची आहे कारण हाही विषय आहे ज्या घडामोडी घडतायत ते तुम्ही सगळेजण पाहताय मला वाटतं राजकारणात या सगळ्या गोष्टी असतात कोणी कोणाचा काही कायमचा दुश्मन नसतो आणि कोणाची व्यक्तिगत दुश्मनही नसते राजकारणात या छोट्या मोठ्या घडामोडी होत राहतात आणि कुणी भेटणं म्हणजे काहीतरी मोठी उलता होते आणि त्यातून काही ते वेगळं घडते असं अजिबात नाहीये अधिक माहिती घ्यायचं असेल तर संबंधित संबंधितांना विचारलं चांगलं पेन ड्राईव्ह बद्दल पेन ड्राईव्ह बद्दल सभेमध्ये सरकार बदलला असाही आरोप होता पेन मुळे फक्त सरकार शिंदे सरकार आलं आणि आता लोडांनी पुढे येऊन ते पेन ड्राईव्ह मी जर काय त्याच्यामध्ये गिरीश महाजन महाजनांवर डायरेक्ट लोडा लोडा गुन्हा दाखल झालाय आपण सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयाचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे त्यांनी क्लिअर या संदर्भात भूमिका मांडलेली आहे की अशी एकच कंप्लेंट आलेली होती त्याची चौकशी चालू आहे त्याच्या पलीकडे अन्य कुठलाही कंप्लेंट आलेला नाही आणि याच्या पलीकडे अन्य कोणी या हानी ट्रॅप मध्ये आहे असं अजिबात नाही हे मुख्यमंत्री मोदयाने फ्लोअरवर केलेलं विधान आहे आपण सगळ्यांनी लोअरवर जेव्हा मुख्यमंत्री महोदय बोलतात तेव्हा त्याच्यावर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला हो बदनाम करण्यासाठी सगळे हे तर प्लॅनिंग चालूच असतं ना सरकारला बदनाम करणं हाच विरोधकांच्या हातात असलेला एकमेव अजेंडा आहे आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा शासक उत्तम शासन करतो जेव्हा त्याच्या राज्यातली जनता खुश असते तो रैतेसाठी चांगला शासक म्हणून विकासाचं काम असेल बाकी सगळ्या गोष्टीमध्ये खूप चांगलं काम करतो आणि तेव्हा तो राज्य करते किंवा ते शासक कसाच ऐकत नाही म्हटल्यानंतर कधीतरी त्याच्या जा चारित्र्याकडे जाऊन शिंतोडे उडवायचा कार्यक्रम होत असतो तर सरकारच्या चारित्र्यावर येतात आता ही लोक सरकार खूप चांगलं काम करते त्यांच्या हातात कुठलाही मुद्दा नाही आपण बघितलं असेल अगदी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्यापासूनचा विषय जो आणि मराठी भाषे मराठीचा अभिमान स्वाभिमान असण्यापर्यंतचा विषय आहे हे सगळे विषय निवडणूक आल्यानंतर येतात वास्तविक पाहता मराठी भाषेला जो अभिजात दर्जा देण्याचं काम जे दे कोणी केलं असेल ते आदरणीय मोदीजींच्या सरकारनं केलं आणि ते करण्यासाठी आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री मोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड फॉलोअप घेतला आणि त्यादृष्टीनं प्रयत्नही केले आणि याचे सगळेजण आपण साक्षीदार आहोत त्यामुळं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याच्याबद्दल कुठंही अभिनंदनाचा ठराव हो। या बहादरांनी केला नाही काही कौतुकाचे दोन शब्द बोलले नाही ह्या याच्याविषयी कधी चर्चा होत नाही आहे आणि ज्या गोष्टी स्वतःच केलेल्या आहेत म्हणजे स्वतःच घडवलेल्या आहेत आणि स्वतः दोषी असताना दुसऱ्यावरकडं बोट दाखवून राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न करणारी ही मंडळी आपण सगळ्यांनी बघितली आहे परंतु मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला अभिमान आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो मिळाला आहे तो आदरणीय मोदीजींच्या कालखंडामध्ये मिळाला आदरणीय देवेंद्रजींनी त्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले आत्ता पण अनेकांनी प्रयत्न केले आहेत पण जेव्हा निर्णयात निर्णयात्मक लढाई लढायची होती तेव्हा ही लढाई झाली आणि आज मराठी भाषेला अभिजात भाषेला लग्न हे फक्त नाही हे फक्त मग याच्यामध्ये काही शंका आहे का तुम्हाला <laughs> हा मराठी भाषेबद्दलचं जे प्रेम आहे ते निवडणुकीसाठीच आलेलं आहे निवडणूक संपल्यानंतर हे प्रेम कुठं जातं पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे आणि पाच वर्षानंतर आठवतो तुम्हाला पाच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे साहेबांचं स्टेटमेंट आठवत असेल तुम्हाला महाराष्ट्रापासून मुंबई वगैरे होऊ देणार नाही त्या निवडणुकीच्या प्रचारात केलेलं भाषण आता या निवडणुकीच्या प्रचाराच्या भाषणात तो वाक्य आलेला आहे त्याच्या पलीकडे याच्यामध्ये काहीही तथ्य नाही आणि या संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली की मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी वेगळं करू शकत नाही <laughs> मला आनंद आहे की आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भाजपा एवढी सक्षम झालेली आहे अनेक लोकांना एकत्र यायला लागलं किंवा अशक्य गोष्टी आता घडायला लागल्या आणि या ताकदीपुढं दोघांना एकत्र यायला लागलं याच्यापेक्षा आणखीन आनंद काय असू शकतो या पद्धतीने उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ची मुलाखत मॅरेथॉन मुलाखत चालू आहे काय वाटतंय ते ज्याच्यामुळे खूप मोठा फरक पडेल असा दावा केला जातोय उत्तर विधानसभा प्रश्न विधानसभा आता ह्याच्यातनं काय फरक पडणार आहे मी महाराष्ट्रातली जनते जनता सांगेल मी काय सांगणार आता प्रत्येकाला आपलं प्रेम व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि कुणी कसं प्रेम करावं हा ज्याचा विषय आहे त्यांनी व्यक्त केलेलं प्रेम जे आहे ते आता किती लागू होईल याचा विषय मी काही बोलणार नाही परंतु माननीय मुख्यमंत्री मोदयांनी चा वाढदिवस आम्ही सगळेजण म्हणजे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते हा सेवा दिन म्हणून साजरा करतो आणि आज आम्ही साधारण <coughs> एक लाख लोकांनी रक्तदान करावं अशा पद्धतीचा आमचा संकल्प आहे मी खात्रीनं सांगतो की याच्यात उप्पट तिप्पट रक्तदान झालेलं आपण ब बघाल आणि हा विश्वविक्रम असेल या आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसा दिवशी झालेलं रक्तदान हे विक्रमी असेल तेवढं रक्तदान आम्ही करू आणि सेवाकार्यच या दिवशी सगळ्यांना अपेक्षित आहे मला वाटते सगळा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सेवाकार्यात उद्या राहील आणि आग आपण सगळेजण पाहत आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना वाढदिवसाचे बॅनर लावावे वाढदिवसाचा प्रसिद्धी करावी किंवा वेगळे कार्यक्रम करावे हे बिलकुल अपेक्षित नाही आणि त्यांना आवडत नाही आणि तशा त्यांनी स्वतः सूचना दिलेल्या आहेत म्हणून हा दिन आम्ही सेवा दिन म्हणून साजरा करतो नक्की होईल नक्की होईल काय अडचण येणार नाही आणि इथून पुढेही आणखी वेगळी कामं आपण करू तेवढा एकच विषय नाही

Uh, सहकारी म्हणून काम करत असताना त्याचा फॉलोअप आम्ही अवश्य केला असे हे घडव घडावं म्हणून प्रयत्न आम्ही अवश्य केले असतील पण हा निधी मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा त्यांनी दिलेला हा निधी आहे आणि आपल्याला आठवत असेल की बरोबर एक वर्षापूर्वी आजपासून बरोबर एक वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री मोदय आनंदला आलेले होते आणि आनंदला आल्यानंतर त्यांनी तो शब्द दिलेला होता की uh, अनुवर्ग आनंदला हे अवर्ग दर्जा देऊ आणि शंभर कोटी रुपयाचा आराखडा आनंदचा सावताबाबांच्या समाधीस्थळाचा आपण करू अशा पद्धतीचा घोषणा त्यांनी केलेली होती आता सव्वाशे शंभर कोटी नाही आता दीडशे कोटी रुपयाचा आराखडा झाला आणि खूप सुंदर असं मंदिर खूप सुंदर असा परिसर त्या ठिकाणी आपण करतो आहे आणि अवर्ग दर्जाही त्याला मिळालेला आहे आदरणीय मुख्यमंत्री मोदयांना आणि महाराष्ट्र सरकारला मी मनापासून धन्यवाद देईन की दिलेल्या शब्दाला जागणारं सरकार हे या निवेदन जनतेला पुन्हा एकदा मुख्यमंत्री तेवीस तारखेला फक्त मुख्यमंत्री मोदय नामदेव समाधी सोहळ्याला येणार आहे आणि समाधी नामदेव पाईचे दर्शन घेतील विठुरायाचे पुन्हा दर्शन घेतील आणि नामदेव समाजाचे जे सगळे लोक आहेत त्या लोकांशी मुख्यमंत्री संवाद पण साधतील त्या निमित्तानं समाजाच्या लोकांशी महाराष्ट्रातले देशातले सगळे समाज बांधव येत आहेत त्या अनुषंगानं ते त्यांच्याशी संवाद पण सांगतात काय दौरा अरणला मुख्यमंत्री मोदय जाणार नाहीत अरणचं काम आम्ही चालू करू आणि मग मुख्यमंत्री अवश्य त्या ठिकाणी येतील मुख्यमंत्री मोदयांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट जाहीर केली आणि ती प्रत्यक्षात त्याची सुरुवात केल्यानंतर मुख्यमंत्री मोदय आवश्यक आहे भाऊ परवा ते खरं आहे परवा दिवशी झालेली घटना खूपच दुर्दैवी आहे कारण एवढी मोठी वारी झाली तेव्हाही अशा काही घटना घडल्या नाहीत वारीनंतरही झालेली घटना जी आहे वास्तविक दुर्दैवी आहे आणि या अनुषंगानं कलेक्टर महोदय अशी माझी चर्चा झालेली आहे आणि आम्ही एकदा नदीची जी बाउंड्री आहे ते आखून त्याला एक व्यवस्थापन करू की तिथून पुढं जसं आपण हरिद्वारला जातो तेव्हा एका ठिकाणाहून पुढं स्नानाला जाता येत नाही अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला करता येते का तसा त्या प्रयोग आपण या निमित्तानं करू आणि तशी व्यवस्था तातडीनं कशी करता येईल या संदर्भातल्या सूचना प्रशासनाला आपण देऊ आणि इथून पुढं अशा प्र घटना टाळण्यासाठी आपण प्रयत्न करू नगरपालिकेलाही आपण या संदर्भातल्या काही सूचना देऊ आणि कायमस्वरूपाचे काही लोक त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करता येते याच्या संदर्भात आपण काही नाही होऊ शकतं याच्यावर खूप रिसर्च झालेला आहे आणि तो रिसर्च आता प्रत्यक्षात आणण्याची वेळ आलेली आहे आणि त्यात तुम्ही सगळेजण सहकार्य कराल अशा पद्धतीची अपेक्षा आहे आणि म्हणून आपल्याला मनापासून या ठिकाणी हाच आग्रह असेल की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्प येथील विठुरायाची नगरी जी आपण घडवण्याचा संकल्प मुख्यमंत्री मोदी करतात त्यात आपण सगळ्यांनी जर योगदान आपण द्यालच आणि आपण सगळे मिळून एक भव्य दिव्य असं विठुरायाची नगरी आपण या निमित्तानं करू वारी एकदम मी म्हटलं माझ्या वारीच कौतुक करताय तुम्ही <laughs> मी आपल्याला सांगेन कि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी सगळ्यात आनंदी आहे प्रचारपदीचा विषय इथं येत नाही आहे पण वारकऱ्यांच्या सेवेचा संधी जी मिळाली माननीय मुख्यमंत्री मोदयांनी दिली आणि त्या अनुषंगानं वारकऱ्यांची या सेवा करता आली पालखीच्या विश्वस्तांची किंवा पालखीची सेवा करता आली दिंड्यांची सेवा करता आली नगरीची सेवा करता आली इथल्या व्यवस्थेमध्ये सहभागी होता आलं आणि ह्या व्यवस्थेमध्ये सहभागी झाल्यानंतर याचा जो रिझल्ट आहे तो आपण सगळ्यांनी बघितला आणि मला खास करून आनंद याचा आहे की एकही वारकरी आजच्या झालेल्या वारीमध्ये निगेटिव्ह बोलणारा एकही वारकरी भेटला नाही एकही विश्वस्त भेटला नाही एक एकही स्थानिक नागरिक भेटला नाही सगळ्यांनी भरभरून वारीचं कौतुक केलं मुख्यमंत्री मोदयांनी जी संकल्पना राबवण्याच्या सूचना आम्हाला दिलेल्या होत्या त्या संकल्पना आम्ही राबवल्या आणि त्याचा परिणाम एवढा सर्वोत्तम झाला की वारकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला वारकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीच्या सुविधा ज्या होत्या त्याचा लाभ घेतल्यानंतर त्यांना ते वारकऱ्यांना झालेला जो आनंद आहे त्याच्यापेक्षा वेगळा काही आनंद असू शकत नाही आज आपण बघता वारी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी स्वच्छ पंढरपूर स्वच्छ चंद्रभागा आणि स्वच्छ पालखीने आता पालखी केल्याच्या दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर पालखी इथं होती काल असं एखादी ठिकाणी असं वाटत नव्हतं की काल पालखी इथून गेली एवढी नियोजनपूर्वक स्वच्छता आणि एवढं वारीचं सुंदर नियोजन झालेलं होतं आणि त्यातून आपण बघितलं की वारकऱ्यांनी भरभरून वारीच्या बाबतीत वारी बोलले याच्यापेक्षा वेगळा आनंद असू शकत नाही आणि ही सेवा खऱ्या अर्थानं आपण केली म्हणून ह्याच्यात तुमचंही मोठं योगदान आहे मला खास करून मी साधारण सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान ज्या ज्या घटकांनी वारीच्या कालखंडामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे त्या सगळ्या घटकांच्या सोबत मी बसणार आणि बोलणार आहे त्यांचा जमेल त्याचा सन्मान करणार आहे पत्रकार बांधवांचा एकत्रित सन्मान आपण करू पण मला तुमचाही मनापासूनचा विषय आनंद आहे पत्रकार बांधवांच्याबद्दल मी इथे यायच्या अगोदर पंढरपूरच्या पत्रकारांच्या बद्दल मला खूप काय ऐकवण्यात आलं मी वास्तव सांगतो खूप काय ऐकवण्यात आलं तुम्हाला पण इथं आल्यानंतर मला तसा अजिबात अनुभव आला नाही आणि माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांनी भरभरून मला साथ दिली किंबहुना ही वारी सर्वोत्तम होण्यामध्ये माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही योगदान आहे आणि त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे आणि त्यांचं मनापासून या ठिकाणी मला एक समजत नाही एवढा विठुरायाच्या ज्ञानोबा माऊलींच्या तुकोबा रायांच्या पालक्यांची सेवा केल्यानंतर जो आनंद झालेला आहे आणि एवढ्या चांगला विषय चालला असताना आपण विषयांतर करून मला वाटतं काय फार काय आपण साध्य करत नाही आहे की ज्या लोकांनी पंढरपूर स्वच्छ करण्यासाठी उभ्या हयातून पिढ्या घालवल्या आहेत त्यांना आता न्याय मिळतोय मग आमचे आमदार असतील समाधान जे असतील अगदी मालक असतील खास करून मुख्यमंत्री मोदय असतील या सगळ्यांनी आपण बघितलं असेल की यांची भूमिका खूप पॉझिटिव्ह या संदर्भातली आहे आणि त्यामुळं आता या सगळ्या समाज बांधवांना घर मिळावं अशा पद्धतीची भूमिका मला वाटते असणं साहजिक आहे कारण त्यांच्यावरच पंढरपूरच्या स्वच्छतेची जबाबदारी आहे आपण आठवून बघा एक कालखंड की वारी झाल्यानंतर पंढरपूर किमान एक महिनाभर महिनाभर आजारी असणारं पंढरपूर वारी झाल्यावर दुसऱ्या दिवशीसुद्धा आनंदानं बागडणारा पंढरपूर हा जो फरक आहे हा जो फरक आहे ना हा आपण अनुभवलेला आहे त्यामुळं इथून पुढं आणखीन अधिकच काय करता येते आहे तुमच्यावर जबाबदारी एक मिनटं अशासाठी देतो जबाब जबाबदारी आता कुंभमेळ्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री यांनी स्वीकारली आहे त्या अनुषंगाने अनेक बैठकाही होत आहेत महाजन साहेब आदरणीय त्या ठिकाणी कामही करत आहेत आणि सगळी कर्तृत्ववान माणसं आहे आणि अनेक सोयांचा अनुभव त्यांना आहेत त्यामुळे मी खात्रीनं सांगतो की पंढरीचे जी वारी झाली तेवढी सुंदर झाली याच्या पेक्षाही खूप चांगला कुंभमेळा होण्यासाठी ही सगळी मंडळी प्रयत्न करतील आणि तशी ती जबाबदारी पार आपण आपण सगळेजण त्याही शुभेच्छा जे जे त्या ठिकाणी आपल्याला पॉसिबल असेल शक्य असेल ते आपण सगळे मिळून करणार आहोत ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या